जय श्रीकृष्ण. लहानपणी मी जेव्हा दोडका खात नव्हते तेव्हा माझी आई मला अशा पद्धतीने दोडका खाऊ घालायची आणि ओळखायला पण येत नव्हतं की ही दोडक्याचे धपाटे आहे म्हणून. त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घ्यायचं, छान तडतडू द्यायचं. नंतर एक कापलेला कांदा टाकायचा बारीक चिरून आणि एक कापलेला टोमॅटो टाकायचा बारीक चिरून. आता हे छान परतू द्यायचं. थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की नंतर मग आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करणार आहोत. तोपर्यंत काय करायचं, खलबत्त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा ठेसून घ्यायचा आणि ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता हे छान परतून घ्यायचं. ही माझ्या आईच्या हातची रेसिपी आहे, मी तुमच्यासोबत ही शेअर करत आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. आता तिखट जर तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्त टाका. आता हे 5-6 दोडके होते छान कवळे कवळे, ते स्वच्छ धुवून मी खिसून घेतलेले आहे. आता हे छान परतून घ्यायचं. जो दोडका खात नाही त्याला ओळखायला पण येणार नाही की हे दोडक्याचे धपाटे आहेत म्हणून. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकून परतून घ्यायचं एकदा आणि झाकण ठेवून याला होऊ द्यायचं. थोडंसं असं छान दोडका गाळ होऊ द्यायचा आणि झाकण ठेवून दोडका झाल्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान झाला आहे. आता झाल्यानंतर वरतून मी एक वाटी कोथिंबीर टाकलेला आहे बारीक चिरलेला, तो पण परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही छान झाला. आता हीच खायला अशी पण दोडक्याची चटणी छान लागते बरं. आता अशा पद्धतीने दोडक्याची चटणी बनवून घेतली. नंतर काय करायचं, एका ताटामध्ये या दोडक्याच्या चटणी पुरतंच बसेल एवढंच पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, साधारण 2 वाट्या घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक वाटी अर्धी वाटी तीळ टाकलेले आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे, 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे. आता हे काय ॲड करायचं आपल्याला, कारण त्याच्यामध्ये दोडक्याचा स्मेल येऊ नये म्हणून. आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बारीक चिरून घ्यायचा असा कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायचा. कोथिंबीर खूप जास्त टाका म्हणजे ते धपाटे एकदम खायला छान लागतात मग. आणि परत अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाका. मी इथं अर्धा चमचा का टाकलं कारण मला हे माझ्या आरवीला टिफिनमध्ये द्यायचे होते म्हणून मी तिखटाचं प्रमाण थोडं कमी केलं. आणि अर्धा चमचा जिरे टाकलं आणि कस्तुरी मेथी, हे कस्तुरी मेथी टाकायची पोह्याची चमच्याने 1 चमचा आहे ती. आणि आपण जे दोडक्याची चटणी बनवली होती छान खिसून ती त्याच्यामध्ये ॲड करायची. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. अगोदर पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं. पूर्ण दोडका त्याच्यामध्ये ती दोडक्याची चटणी जी आहे ती पूर्ण मिक्स झाली पाहिजे. बघू शकता आता छान मिक्स झाली. आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. मी सुरुवातीला अर्धा ग्लासच पाणी ॲड केलं कारण तेवढ्यानेच त्याचा छान असा सॉफ्ट डो तयार झाला होता. आता बघू शकता आता इथे छान असा सॉफ्ट डो तयार झाला. वरतून थोडंसं तेल लावलं मी.
जी मुलं भाजीपाला खायला कंटाळा करतात त्यांना आपल्याला कशा तरी पद्धतीनं का होईना भाजीपाला खायला द्यावाच लागतो. मग मी काय केल्यानंतर सॉफ्ट डो झाल्यानंतर एक लाटी घेतली, त्याला थोडंसं लाटल्यानंतर त्याला आतून तेल लावलं. आतून तेल का बरं लावायचं, शक्यतो धपाट्याला लावत नाही, पण टिफिनमध्ये द्यायचं असला तर मुलांना हे कडक होऊ शकतात, म्हणून मी याच्यामध्ये सॉफ्ट राहण्यासाठी आतून तेल भरलं आणि अशा पद्धतीनं आपला पराठा तयार करून घेतला. वरतून थोडंसं तेल लावलं, दोन्ही बाजूने तेल लावायचं. पीठ लाटताना पिठाचा वापर कमी करायचा, जेणेकरून आपले धपाटे एकदम छान कुरकुर सॉफ्ट होतात. एक नॉन स्टिकी पॅन घ्यायचा आणि त्याच्यावर आपले धपाटे टाकून द्यायचे आणि दोन्ही साईडला मस्त भाजून घ्यायचे. वरतून परत थोडंसं तेल लावायचं. दोन्ही साईडने जेव्हा तुम्ही भाजून घेशाल तर खूप छान लागतो तो. आता मी दोन्ही साईडनं भाजून घेतलं आणि वरतून छान तूप लावलं आणि त्याला गार्निश केलं. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक सबस्क्राईब करा. Thank you.